सराव हंडीचं प्रयोजन आकाश पवार, स्वप्नील चव्हाण, सिद्धू नारकर आणि सगळेच आमच्या तरुण मुलांनी हे केलं होतं. आणि या तरुण मुलांच्या मागे आमची शिवसेना, ज्येष्ठ शिवसेना मागे खंबीरपणे उभी होती. एक चांगला कार्यक्रमाचं आयोजन या मुलांनी, तरुण मुलांनी केलं. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. ही सराव हंडी आहे, परंतु मेन खरी हंडी आपल्याला कॉर्पोरेशनला फोडायची आणि ते आपण जिंकणारच. कोणी कुठे गेलं, किती फुटले, काही गेलं, गद्दारी केली तरी कन्नमवारची शिवसेना ही मराठी आणि बाळासाहेब ठाकरे उद्धवजींच्या मागे खंबीरपणे उभी आहे हे विधानसभेला दाखवून दिलं आणि कॉर्पोरेशनला पण दाखवून देणार, देणार, देणार. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद भाऊ.
पार्क साईडचे आई माऊला माऊली प्रतिष्ठान महिला पथक. क्या बात आहे, काय प्रयत्न आहे महिलांचा. प्रॉपर प्रॅक्टिस पाहायला भेटले आपल्याला.
माधुरी.
त्यानंतर उत्कर्ष.